प्रश्न पहिला, घरी कोणते झाड लावल्याने घरामध्ये पैसे येतात? पर्याय ए पपई, बी तुळस, सी मनी प्लांट आणि डी कोरफड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी मनी प्लांट. प्रश्न दुसरा, विराट कोहलीचा जन्म कुठे झाला होता? पर्याय A Pune, B Mumbai, C Delhi, D Karnataka. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी दिल्ली. प्रश्न तिसरा, कोणत्या देशातील लोक मोबाईलचा वापर करू शकत नाही? पर्याय A Peru, B Bharat, C Japan, D America. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए पेरू. प्रश्न चौथा, रायगड किल्ला कोणी बांधला? पर्याय ए हिरोजी, बी शहाजी, सी तानाजी आणि डी बाजीप्रभू. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए हिरोजी. प्रश्न पाचवा, रामायण आणि महाभारत यामध्ये किती वर्षाचे अंतर आहे? पर्याय ए आठशे वर्षांचे, पर्याय बी पाचशे वर्षांचे, पर्याय सी सहाशे वर्षांचे आणि पर्याय डी शंभर वर्षांचे. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी शंभर वर्षांचे. प्रश्न सहावा, सूर्य एक काय आहे? पर्याय ए वायू, बी ग्रह, सी तारा आणि डी वरीलपैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी तारा. प्रश्न सातवा, भारतात एकूण किती राज्य आहेत? पर्याय ए पंचावन्न, बी छत्तीस, सी बत्तीस, डी अठ्ठावीस. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी अठ्ठावीस. प्रश्न आठवा, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? पर्याय ए चमेली, बी गुलाब, सी झेंडू, डी कमळ.
या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी कमळ. प्रश्न नववा, प्रथम भारतीय अंतराळवीर कोण आहेत? पर्याय ए सुनीता विल्यम, बी कल्पना चावला, सी राकेश शर्मा आणि डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी राकेश शर्मा. प्रश्न दहावा, सरासरी भारतीय माणसाचे आयुर्मान किती आहे? पर्याय ए चाळीस वर्ष, बी साठ वर्ष, सी पंचावन्न वर्ष, डी ऐंशी वर्ष. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी साठ वर्ष.